स्वामी समर्थ, जय म्हसोबा महाराज. तर ठीक आहे, चला सोबत राहा व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आपण तर मोबाईल बंद करायला लावताय. या सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जय आदिवासी मित्रांनो. तर मी चेतन गायकवाड आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि रस्त्यालाच म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे. पहिले आपण म्हसोबा महाराजांचं दर्शन घेतलं सकाळी सकाळी. आणि हे मंदिर कुठलं आहे मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचं व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आजचं श्रावणमधला दुसरा सोमवार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे सर्वांना हर हर महादेव. आणि आज आपल्याला श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे, दुसरा सोमवार आहे म्हणून. तिथं पण महादेवांचं मंदिर आहे, तर तिथं जाऊ आपण, दर्शन वगैरे घेऊ, केंद्र स्वामींचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल ट्रायबल ब्लॉग्स ऑफिशियलला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनल. आणि जे कोणी लांबचे व्ह्युअर असतील, ज्यांना कोणाला दिंडोरीच्या केंद्रामध्ये यायला जमत नाही किंवा आले नाही अजून, तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की स्वामींचं दर्शन घ्या. आणि तर व्हिडिओमध्ये सोबत राहा माझ्या, आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, परत एकदा हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय म्हसोबा महाराज. तर ठीक आहे, चला सोबत राहा व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आपण डायरेक्ट भेटू आता केंद्रामध्ये. तर ठीक आहे, चला. तर केंद्राजवळ पोहोचलोय मी. काय नाही मित्रांनो, इथंच दिंडोरीजवळच राहतो. आणि काय नाही, केंद्र आमच्या घरापासून फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामुळं काय एवढं प्रॉब्लेम नाही आमचं, येतं जातं दर्शन वगैरे होत राहतं. पण तुमच्यासाठी स्पेशल आहे आज. तर चला, तर इथं प्रवेशद्वार आहे मागे, तिथून आपण मध्ये आलोय. आणि सिक्युरिटी वगैरे मोबाईल वगैरे वापरू नका, सर्व काही सांगते इथं. तर ठीक आहे असं. आणि या बाजूला कार पार्किंग आहे मोठी, बाईक पण पार्क करू शकतो. बाईक बाईकमध्ये पण जाता, पण जास्त मध्ये वगैरे नाही घेऊन जाऊ शकत. आणि कार पार्किंगचे थोडेफार चार्जेस आहे, ते द्यावं लागतील तुम्हाला इथं आल्यावर. तर मी आज इथून पायी पायी चाललोय, नाही तर आपले बाईक घेऊन आपण डायरेक्ट तिथपर्यंत जात राहतो. आणि हे बघा प्रसाद, तुम्हाला काय लागलं तर सर्व वस्तू इथं, नारळ.
आज जास्त गर्दी नाही आहे अजून आणि गुरुवारी खूप बरेच गर्दी राहते मित्रांनो. सगळ्यात जास्त गर्दी राय आपलं गुरुवारी राहते, त्याच्यानंतर काही पौर्णिमा वगैरे असल्यावर. तर चला, बरेच लांबून लांबून येतात पोरांच्या सहली पण येत्या, ज्या मराठी शाळेच्या सहली, हायस्कूल वगैरे, कॉलेजच्या ट्रिप सर्व काही येतं केंद्रामध्ये. बऱ्याच बस उभे राहते बाहेर, आम्ही कधी पण येता जाता बघत राहतो बाहेर. आणि कोण कुठून आलं होतं केंद्रामध्ये आता एवढं जस्टमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या. फुलं, रोपटे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे. आणि या बाजूला पूर्ण शेती विभाग आहे त्यांचा केंद्राचा. त्या बाजूला पेरूचे बाग, त्याच्यानंतर गोशाळा म्हणजे आपल्या गायींचे गोठे सगळे गोशाळा वगैरे. आणि पोचलोच आहे आपण आता ऑलमोस्ट केंद्रामध्ये. या बाजूनं पण पूर्ण शेती बघू शकता तुम्ही केंद्राच्या बाजूनं. आणि या मी आता जिथं उभा आहे तिथं प्रत्येक जण हा कॉलेजच्या पोरांचा एक फोटोशूटचा एरिया आहे, बघू शकताय, एकदम मस्त आहे. आणि इथं कायम सगळे कोणी पण फोटो काढत राहते बघा, ते मुली पण फोटो काढत राहते. तर चला व्हिडिओला ब्लॉगला कंटिन्यू करा, आपल्यासोबत राहा व्हिडिओमध्ये. आणि आता शंभर टक्के आपल्याला मोबाईल तर बंदच करायला लावणार आहे, तर ठीक आहे आपण थोडा वेळ बंद करू. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आपल्या. पहिले चप्पल स्टँड वगैरे नव्हतं, आता सर्व सोयी आहे केंद्रामध्ये, चप्पल स्टँड आहे वगैरे, जेणेकरून कोणाची गैरसोय नाही व्हायला पाहिजे. तर फायनली केंद्रा केंद्राच्या प्रवेशद्वारात पोहोचलो आपण स्वामींच्या. तर आता आपण मध्ये जाऊ आणि दर्शन वगैरे घेऊ. फक्त व्हिडिओला कंटिन्यू करा ब्लॉगला, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण मध्ये.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, केंद्रात एंट्री करताना इथं पाणी आहे, हातपाय वगैरे धुवून घ्या, त्याच्यासाठीच आहे. या बाजूला नळ आहे आणि इकडून प्रवेशद्वार स्टार्ट होत आहे. आणि या बाजूला हे पेरूचे बाग आहे, बघू शकताय. मी तुम्हाला बोललो होतो पेरूचा बाग आहे या बाजूला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आज केंद्रात गर्दी नाही मित्रांनो नशीब. आणि व्हिडिओसाठी अजून तर कोणी काही बोललं नाही आपल्याला. हा कर.
पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका
तर मोबाईल बंद करायला लावताय ते, तर आपण आता मोबाईल शूट वगैरे थोडं पुढं जाऊन बंद करून टाकू. तर ठीक आहे, सोबत राहा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
तर मोबाईल बंद करायला लावताय. या बाजूला महादेवांचं मंदिर आहे, इथं इथं दर्शन वगैरे घेऊ आपण आणि मग पुढं जाऊ. मंदिर तर लॉक आहे, बाहेरूनच आपण दर्शन वगैरे घेऊ. हे बघा इथं जेवढे मोठे मोठे कार्यक्रम झाले सगळ्यांचे पोस्टर वगैरे लावले, फोटोज वगैरे हे बघू शकता तुम्ही.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
तर मित्रांनो, मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला पण ते बोलले अजिबात अलाउड नाही आहे. आणि मला बोलले तुम्ही बाकीच्या अगोदरचे व्हिडिओ काढले असतील ते पण डिलीट करून टाकतील, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणे. तर ठीक आहे, तुमच्यासाठी मी थोडा प्रयत्न केला.
जास्त काही व्हिडिओ वगैरे घेता नाही आला आणि थोडंफार घेतलं आहे, तर ठीक आहे, तुमच्यासाठी तेवढं केलं मी ट्राय. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसा वाटला. तर चला आता आपण घराकडे निघू आपल्या. तर कमेंटमध्ये नक्की सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आपला चॅनल. मी परत कधीतरी एकदा ट्राय करल मध्ये व्हिडिओ काढण्याचा. तर चला, विचारलं त्यांना, ते म्हणे कॅमेरे आमच्या ऑफिशियल साईटवर तुम्ही बघू शकता म्हण, असं तसं सांगत होते ते. तर ठीक आहे, नियम आहे त्यांचे पण ऐकावं लागलं आपल्याला. मोबाईल स्टार्टिंगपासून अलाउड नाही, तरी मी थोडं मध्ये जाताना स्टार्टला शूट केलं. तर चला मित्रांनो, आजसाठी एवढंच. तर भेटू परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, हे आमच्याच गावचे, हे बा बघू शकता, हे <laughs> आमच्याच गावची सिक्युरिटी येतं, तर या नक्की. <laughs> तर चला भेटू परत एक नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच.